हॅलो, तेजोज लाईफमध्ये खूप मनापासून तुमचं स्वागत आहे. आज गोव्यामध्ये डे थ्री व्लॉग आलेला आहे. तुम्ही व्लॉगला खूप सारं प्रेम देत आहे, त्याच्याबद्दल thank you. आणि मला सकाळी उठता उठता छान असं मोर दिसलेला आहे, जो की खूप क्यूट होता आणि मी पहिल्यांदा इतक्या जवळून पाहिला होता. आणि आम्ही जिथे राहिलो होतो, ज्या स्टेला राहिलो होतो, तिथला हा व्ह्यू, सुंदर असा व्ह्यू सकाळ सकाळी अजूनच खूप सुंदर दिसत होता. त्यानंतर आम्ही सगळे फ्रेश झालो, रूम चेकआउट केल्या. पुन्हा एकदा दाखवते की आम्ही इथे राहिलो होतो. त्यानंतर मग आम्ही आज आजची जर्नीसुद्धा आमची ऑलमोस्ट गाडीमध्येच असणार आहे. तर आम्ही निघालो होतो गोव्याला बाय बाय करून. आणि सगळ्यात मेन पॉईंट जो हा आहे ना, तुम्ही गोव्याला, साऊथ गोव्याला गेलात तर डोसा क्रश करून गुगलला टाका, आरामात मिळतो. आणि तिथे प्लीज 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 तुम्ही जा आणि तिथलं फूड ट्राय करा. डोसा मी इतका छान आणि इतका मस्त डोसा पहिल्यांदा खाल्ला असेल. आणि त्यांची ती रेड चटणी, वाव, आहा. सँडविचसुद्धा खूप छान होतं, पण पर्सनली मला डोसा खूप आवडला होता. आणि ही हॉट चॉकलेट कॉफीसुद्धा खूप मस्त होती. हा बघा ना, किती छान दिलकुश डोसा, जो की कुठेच मी खाल्ला नव्हता, पहिल्यांदा खाल्ला होता. आणि किती खाऊ आणि किती नको असं झालं होतं. मग थोडंसं यांचं लेक्चरसुद्धा ऐकलं, जे की फनी आहे. माझा नवरा थोडा फनी आहे, पण व्लॉगमध्ये दिसत नाही, कारण की त्यांना जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे ते जास्त व्लॉगमध्ये नसतात. पण मी थोडंफार कॅप्चर करते. पण त्यांनीसुद्धा सांगितलं होतं, ह्याला व्हॉईस ओव्हर दे, तू माझा आवाज टाकू नकोस. सो मी ह्याला व्हॉईस ओव्हर दिलेला आहे. सो जरा काहीतरी इंटरेस्टिंग असतं आमचं असं. त्याच्यानंतर नाश्ता करून झाल्यानंतर एक महादेवचं मंदिर आहे, ते पण साडेतीन वर्षापूर्वीचं आहे आणि इतकं छान आहे ना, बघण्यासारखे. म्हणजे सगळेच पॉईंट साऊथ गोव्याला खूप छान छान आहेत आणि सगळे पॉईंट असे ग्रीनरीने भरलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा. जे की आहे महादेव मंदिर, मस्त आहे, मला फार आवडलं. तिथे आतमध्ये फोटो अलाव नव्हते, पण मी इथून जाताना जर इथे तुम्ही पावसाळ्यात आलात ना, आहा, एक नंबर व्ह्यू असणार आहे इथे. आम्ही आलो होतो, थोडं पाणी कमी होतं, पण पावसाळ्यात इथे खतरनाक व्ह्यू असणार आहे. मला गरमीमध्ये सुद्धा मस्त वाटत होतं, because इथून जाताना छान अशी हळूहळू वाऱ्याची झुळूक येत होती आणि मस्त वाटत होतं. तर असा आमचा गोवा ट्रिपचा व्लॉग होता. त्यानंतर आम्ही महादेवचं मंदिरसुद्धा बघितलं. जर तुम्हाला माझे व्लॉग आवडले असतील तर थोडी तरी इन्फॉर्मेशन मिळाली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका.
आणि जाता जाता आम्ही कोल्हापूरमध्ये नाही जेवलं असं कधी होणारच नाही. मस्त तांबडा पांढरा रस्त्यावरती सगळ्यांनी ताव मारलेला आहे आणि अशा प्रकारे ट्रिपचा आम्ही एंड केलेला आहे. सो कोणाला काय काय प्रश्न असतील, काय असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माझे व्लॉग बघत राहा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये. Thank you for watching. Bye.